स्वर्गीय संतोष शंकर कोळेकर मुरबाड नगरपंचायतचे माजी नगरसेवक असलेले समाजसेवक, कामगारांचे आधारस्तंभ यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात होते. आज ते आपल्यात नसले तरी त्यांचा वारसा त्यांच्याच वाढदिवसाच्या तारखेला समाजसेवा करून त्यांच्या घरच्या सदस्यांनी जपला आहे. तारांगण मतिमंद मुलांच्या निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना या निमित्ताने जेवण, तर नवचैतन्य मतिमंद शाळा कान्होळ येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्याचबरोबर मुरबाड नगरपंचायतमधील वार्ड क्रमांक 8 मध्ये मातानगर व ताडाळी येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. संतोष शंकर कोळेकर आपल्यात नसले तरी त्यांचा समाजसेवेचा वारसा कायम ठेवू, असे संजय शंकर कोळेकर, राजेश शंकर कोळेकर, सुधांशू संतोष कोळेकर व आर्यन संतोष कोळेकर यांनी सांगितले.
राहू दे, राहू दे तिथे.